हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rutu and Mamma's Vlog. तर मी आज तुमच्यासोबत आजचं माझं सकाळचं रुटीन कसं आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे जी पिठाची गिरणी आहे त्याची पण डिटेल आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय बनवतो पिल्लू? ट्रेन बनवतो. निशटली वाचून दाखव बरं मला हे काय काय जोडलंय ते. बाबू, कोणते कोणते कलर जोडले ते सांग स्टार्टिंग पासून.
1, 2, 5, 6.
पाय नाही ठेवायचा. निशटलच. तर इथं चहा होत होता तोपर्यंतच मी ऋतूकडे जाऊन आले. तर त्याचं असं खेळायला काहीतरी सकाळी सकाळी चालू असतं. आणि इथं आता चहा पण आपला तयार झालेला आहे. मग मिस्टरांना चहा दिला आणि त्याच्यानंतर आज मला पण चहा घ्यायची इच्छा झाली होती थोडासा, मग मी चहा घेतला आणि नाश्ता करायला थोडासा 10 ते 15 मिनिटाचा वेळ होता, त्यातच मी लगेच बेडरूम आवरायला घेतली. तर हे अगदी 5 मिनिटाचं काम आहे, परंतु असंच किचनमधून थोडा थोडा वेळ भेटल्यानंतर मी बाकीची पण अशी काही बेडरूम आवरणं असेल तर दुसरं पण काही कपड्याच्या घड्या वगैरे करायच्या असतील तर त्या करून घेते. आणि इथं आता माझी अगदी 5 मिनिटात पण माझी बेडरूम आवरून झाली. तर सकाळी घर पूर्ण क्लीन होतं, पण बेडरूम आवरायची राहून जाते, कारण हे दोघंजण बेडरूममध्ये झोपलेले असतात आणि बाकीचं हॉल, किचन वगैरे सर्व आवरून होतं, पण बेडरूमला नंतर मला थोडासा वेळ काढावा लागतो. तर आता इथं बेडरूम आवरल्यानंतर मी दररोजचे दररोज काय करते की बेड वगैरे पण पुसून घेते, कारण धूळ तर येतेच आणि झाडू पण इथं आता मारून घेत आहे. तर बेडरूम आवरली आणि लगेच मी नाश्त्याची तयारी करून घेतली. तर आज नाश्त्यामध्ये होता डोसा आणि आपल्या ओल्या नारळाची चटणी करणार होते. तर अगदी सिंपल असा नाश्ता तयार होणार होता. आणि काय झालं की काल इडलीचं थोडंसं पीठ राहिलं होतं, त्याच्यानंतर म्हटलं आता काय इडली पण नाही होणार, म्हणून मग मी डोसे करायचं ठरवलं. तर इथं मी ओला नारळ फोडून त्याच्या थोड्या छोट्या छोट्याशा फोडी करून घेतलेल्या आहेत. थोडासा लसूण आणि 1 ते 2 इंच मी आलं घेतलेलं आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये हे नारळाचं जे काप केलेलं आहे ते काप, थोडंसं लसूण, अद्रक आणि 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर किंवा कोथिंबीर आणि हिरवी मिरची पण टाकू शकता. पण आम्ही काय करतो की आता Rutu पण आमच्यासोबतच जेवतो, पण मी हिरवी मिरची काय टाकली नाही. आणि एक छोटीशी हिरवी मिरची होती तो थोडीशी लाल झाली होती, मग मी ती टाकली. आणि त्याच्यामध्येच याला म्हणतात डाळवे, तर कुठे याला फुटाणे म्हणतात, डाळवे म्हणतात, तर आमच्याकडे याला डाळवे म्हणतात, ते पण थोडेसे ॲड केले आणि मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेतलं. सुरुवातीला काही मी पाणी टाकलं नाही, पण वाटते वेळेस मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून मग ते वाटून घेतलं. तर अगदी झटपट आणि सिंपल पद्धतीने ही ओल्या खोबऱ्याची जी ओल्या नारळाची जी चटणी आहे ती झटपट बनते. तर एकाच जारच्या भांड्यामध्ये चटणी काही पूर्णपणे वाटून झाली नाही, त्यामुळे मग मला ओल्या जी चटणी आहे ती 2 वेळेस वाटावी लागली. आता इथं आपली खूप ओल्या नारळाची जी चटणी छान अशी तयार झालेली आहे आणि खरंच खूप छान आणि टेस्टी झाली होती. आणि नंतर लगेच मी त्याला आता फोडणी देणार आहे. तर हे फोडणीचं माझं सर्वात न आवडणारं काम आहे, कारण एक वेळेस काय झालं की मी अशीच फोडणी देत होते आणि त्यामध्ये तेल जरा जास्त गरम झालं आणि एकदम असा जाळ बाहेर आला. तेव्हापासून मला फोडणीची खूप भीती वाटते, त्यामुळे मग मी म्हणजे खूप घाबरून हे काम करते. इथं मी आता तेल गरम करायला ठेवलं तर खूप भीत भीत माझं काम चालू आहे. आणि मग थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकून छान अशी आपल्याला फोडणी द्यायची आहे. इथं आपली चटणी तर तयार झाली आणि मी आता लगेच इथं गरमागरम डोसे पण बनवत आहे. तर इथं मी जो आपला लोखंडाचा तवा आहे त्याच्यावरती डोसे बनवते, तर खूप छान असे डोसे बनतात या तव्यावरती. तर सुरुवातीला फक्त थोडंसं गरम करून घ्यायचा आणि थोडं एकदम मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग ते पाणी पुसून घेऊन थोडंसं म्हणजे कांद्यानी किंवा मी तर कांद्यानी तेल लावते आणि त्याच्यानंतर खूप छान असे डोसे तयार होतात एकदम कुरकुरीत. तर आता इथं आमचा नाश्ता वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग मला संध्याकाळी मला गहू दळायचे होते आणि ही पिठाची गिरणी पण मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर कोणी घेण्यासाठी म्हणजे घ्यायची असेल तर त्यांना पण थोडीफार हेल्प होईल. तर ही गिरणी मी गेली 4 वर्ष झालं वापरते, तर मिल्टॉन कंपनीची आहे आणि मला ही 8 ते 9 हजारामध्ये पडली होती. तर अशी ही पिठाची गिरणी आहे, खूप मोठी नाही आणि खूप लहानही नाही. तर फ्रंटलाच म्हणजे वरचा जो दरवाजा आहे जिथून आपल्याला धान्य टाकतो तर त्या दरवाजावरतीच गिरणीची जी काही इन्फॉर्मेशन असेल म्हणजे कुठलं धान्य दळण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारची जाळी वापरायची तर हे सर्व इथं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला जरी माहिती नसेल तर ह्या गोष्टींनी खूप हेल्प होते. आणि त्याचा प्लग जो आहे तो अशा प्रकारचा आहे. तर मला तरी म्हणजे घरात इतरत्र कुठेही मोठा असा स्विच बोर्ड नाही, त्याच्यामुळे जिथं मी वॉशिंग मशीन लावते तर तिथंच मला गिरणी पण लावावी लागते. तर इथं 3.5 ते 4 किलो धान्य एका टायमाला आपण दळू शकतो. तर आणि इथं दरवाजा आहे त्याला आणि त्याच्यामुळे हा दरवाजा इतका पॅक बसतो की त्यामुळे गिरणी जेव्हा चालू असते त्यामुळे पिठाचा अगदी कण पण आपला बाहेर पडत नाही. आणि जेव्हा आपण गिरणी घेतो त्याचसोबतच आपल्याला हा डब्बा, ते वरची लीड आणि हा कपडा म्हणजे त्याच्या गिरणीसोबतच आपल्याला दिलेलं जातं. तर गहू किंवा गहू दळायचे असेल तर आपण 1 नंबरची, आता मी तरी 1 नंबरची जाळी वापरते, तर खूप छान आणि सॉफ्ट अशा चपात्या बनतात. आणि ह्या डब्यामध्ये पण 4 ते 5 किलो म्हणजे वरचं संपल्यानंतर आपण थोडंसं आणखीन एक्स्ट्राचं धान्य टाकून 5 किलो तरी पीठ याच्यामध्ये मळून जातं. तर इथं अशा प्रकारची जाळी जेव्हा आपण दळण झाल्यानंतर क्लीन करतो तर अशा प्रकारची जाळी त्याला मध्ये तिथं अडकून द्यायला लागते. आणि इथं दोन म्हणजे जेव्हा गहू दळतो तेव्हा स्विच म्हणजे ते बटन जे आहे ते वरती आणि बाजरीसाठी खाली, तर हे पण त्यांनी तिथं दिलेलं आहे. तर सुरुवातीला मी गहू दळून घेतले आणि आता मी जी आपली हरभऱ्याची डाळ आहे तर ती दळून घेत आहे. तर ही वापरायला पण खूप इझी आहे पिठाची गिरणी. एक जो मोठी साईड असते ती डब्याला लावायची आणि जी वरची जी लहान असते ती पिठाची जी पीठ जिथून पडतं तर तिथं लावायला लागते, कारण त्याच्यामुळे पीठ बाहेर अजिबात पडत नाही. आणि वरतून मग तो कपडा आहे तो पॅक बसण्यासाठी वरती अशा प्रकारची ही लीड पण दिलेली असते. तर अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायला लागते. तर हा कपडा आपल्याला अशा प्रकारे वरतून अडकवून घ्यायला लागतो, जेणेकरून आपलं पीठ अजिबात बाहेर सांडणार नाही. जाळी वगैरे लावून झाल्यानंतर आपल्याला हा वरचा जो दरवाजा आहे तो पण पॅक करून घ्यायचा आणि साईडला अशा प्रकारचं लॉक दिलेलं आहे ते पण लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण दरवाजा लावून घेतल्यानंतर त्याचा आवाज थोडासाच आवाज पण बाहेर येतो, जास्त आवाज पण नाही होत त्याचा. तर इथं म्हणजे जेवढं त्याची वायर आहे तेवढं जागा पण त्यांनी दिलेली आहे, जेणेकरून वरचं जे झाकण आहे ते पूर्णपणे झाकलं जाईल आणि आवाज काही बाहेर येणार नाही.
तर त्याच्यासोबत आपल्याला अशा प्रकारच्या या 6 जाळ्या भेटलेल्या आहेत. तर एक जाळी मी आता आपण जी डाळ लावली दळायला तर त्याच्यासोबत त्याला लावलेली आहे आणि या 5, तर 1 नंबर, 2 नंबर, 1 ते 6 नंबर अशा म्हणजे त्या जाळीची साईजनुसार मोठे मोठे होत तर 6 नंबर त्यांनी दिलेले आहेत. तर ही 2 नंबरची जाळी, याच्यापेक्षा मोठी 3 नंबरची, त्याच्यापेक्षा मोठी 4 नंबरची, तर अशा 6 जाळ्या त्यांनी दिलेल्या आहेत. तर आपल्याला पीठ कसं पाहिजे यानुसार आपण त्या ज्या जाळ्या आहेत त्या चेंज करू शकतो. तर ही सगळ्यात शेवटची म्हणजे 6 नंबरची जाळी आहे. तर इथं आपलं आता पीठ पण दळून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी एकदम बारीक असं पीठ दळलं गेलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.